स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील अभिनेत्री ईशा केसकर हिची कला या भूमिकेतून अचानक एक्झिट झाली. कलाच्या मृत्यूमुळे प्रेक्षकांमध्ये नाराजी व्यक्त झाली आहे. अभिनेत्री ईशा केसकरला पुन्हा एकदा कलाच्या भूमिकेत पाहायला प्रेक्षक खूप मोठ्या प्रमाणात उत्सुक आहेत. ईशा केसकरने मालिका सोडल्यामुळे प्रेक्षक खूप नाराज झाले आहेत. पुन्हा एकदा कलाने मालिकेत एंट्री करावी अशी मागणी प्रेक्षक करत आहेत. मात्र आता या साऱ्यांवर अभिनेत्री ईशा केसकरने लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका का सोडली याचं कारण सांगितलं आहे. अभिनेत्री ईशा केसकरने काही दिवसांपूर्वीच लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सोडली आहे. आता तिने यामागचं नेमकं कारण काय आहे हे सांगितलं आहे. चला तर मग जाणून घेऊया अभिनेत्री ईशा केसकरचं लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सोडण्यामागचं नेमकं कारण काय आहे. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत सध्या मोठं आणि धक्कादायक वळण आलं आहे. मालिकेची मुख्य नायिका कला हिनेच मालिका सोडल्यामुळे कला अद्वैतचे फॅन्स दुखावले आहेत. मालिकेत अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरची नवीन नायिका म्हणून एंट्री झाली असली तरी देखील ईशाने मालिका का सोडली याचे कारण अद्याप समजू शकले नव्हते. पण आता तिनेच मुंटाला दिलेल्या मुलाखतीत त्यामागचं कारण सांगितलं आहे. काही दिवसांपूर्वी रंजक वळणांमुळे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका अत्यंत उत्कंठावर्धक वळणावरती आहे. मालिकेत कला या व्यक्तिरेखेचा अपघात झाल्यानंतर ती हे जग सोडून गेल्याचं उपकथानकात दाखवलं गेलंय. त्यामुळे मालिकेत नव्या अध्यायाची सुरुवात झाली असून सुकन्या या नवीन नायिकेचं आगमन झालंय. या सगळ्यात कला ही व्यक्तिरेखा साकारणारी अभिनेत्री ईशा केसकर हिनं मालिका सोडल्याचं बोललं जात आहे. आता प्रकृतीच्या कारणास्तव मालिका सोडल्यानं ईशानं मुंटाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. काय म्हणाली ईशा, पाहूया. सलग 2 वर्ष मी काम करत होते. जून महिन्यापासून माझ्या डोळ्याला फोड आला होता, पण मी तशीच चित्रीकरण करत होते. पण ती दुखापत वाढल्यानं डॉक्टरांनी मला काही दिवस विश्रांती घ्यायचा सल्ला दिला. मी आता विश्रांती घेतली नाही तर भविष्यात डोळ्यावर छोटीशी शस्त्रक्रिया करावी लागेल आणि मग मी 15-20 दिवस सूर्यप्रकाशही बघू शकणार नाही, असं तिने सांगितलं. त्यावेळी सारासार विचार करून आणि परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेत मी मालिका सोडण्याचा निर्णय घेतला. मी सप्टेंबरमध्येच मालिका सोडणार असल्याचं टीमला कळवलं होतं, असं ईशा केसकर मुंटाला दिलेल्या मुलाखतीत म्हणाली. काही महिन्यांपूर्वी सुद्धा ईशा काही मालिकेच्या भागांमध्ये दिसली नव्हती. तेव्हाही प्रकृती अस्वास्थ्यामुळे तिने सुट्टी घेतली होती. याबद्दल ती म्हणाली, मध्यंतरी चिकनगुनिया आणि अन्नातून विषबाधा असं दोन्ही झालं असल्यामुळे मी काही दिवस रजेवर गेले होते. त्यावेळी मालिकेच्या टीमनं मला खूप सांभाळून घेतलं. आता डोळ्याच्या दुखापतीमुळे मी पुन्हा त्यांच्याकडे सुट्टी मागणं हे मला योग्य वाटत नव्हतं.
अशानं मालिकेच्या कथेवरही परिणाम झाला असता, म्हणून मालिकेतून बाहेर पडायचं ठरवलं. याशिवाय तिने म्हटले की जीवतोड मेहनत करून आपण पैसे कमवतो, पण त्याचा उपभोगच घेता येत नसेल तर तो पैसा काय कामाचा, म्हणून थोडं थांबायचं ठरवलं. विश्रांतीनंतर मी पुन्हा एकदा काम करायला सुरुवात करणार आहे. विश्रांतीच्या काळात ईशा स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष देणार असून व्यायामाला प्राधान्य देणार असल्यानं तिनं आवर्जून सांगितलं आहे. पूर्ण बरी झाल्यानंतर पुन्हा एकदा काम करायला सुरुवात करणार असल्याचंही ती म्हणाली. मात्र ईशा केसकर बरी झाल्यानंतर पुन्हा एकदा लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत कला या भूमिकेत दिसणार की कोणत्या नवीन रूपात दिसणार हे पाहणं उत्सुक ठरणार आहे. दरम्यान बिग बॉस मराठीचा नवीन सीझन सुरू होत आहे, त्यामुळे बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात ईशा केसकर दिसू शकते अशा चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान ईशा केसकरने पुन्हा एकदा मालिकेत एंट्री घ्यावी का, की तिला बिग बॉसमध्ये तुम्हाला पाहायला आवडेल? लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आता तुम्ही पाहणार का? कला अद्वैतची जोडी तुम्हाला आवडत होती का? नवीन नायिका नक्षत्रा मेढेकरला तुम्ही सुकन्याच्या भूमिकेत पाहायला उत्सुक आहात का? सुकन्या आणि अद्वैतची नवीन जोडी तुम्हाला पाहायला आवडेल का? या सगळ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. ईशा केसकरची प्रकृती लवकरच बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.